सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे 36 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. दामिनीला चक्कर आली आणि विशालने तिला डॉक्टरांकडे नेलं आणि डॉक्टरांनी तिला चेक करून सांगितलं की दामिनी प्रेग्नंट आहे. आणि हे ऐकून विशालच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला आता काय करावं ते सुचत नव्हतं. आनंद व्यक्त करायचा की दुःख व्यक्त करायचं हे त्याला समजत नव्हतं. विशाल अस्वस्थ होऊन तिथेच खुर्चीत बसला. रुद्र आणि दामिनीनं प्रेमाच्या मर्यादा ओलांडल्या होत्या आणि दामिनी त्याच्या समोर आली आणि त्याच्याकडे न बघताच गुपचूप जाऊन गाडीत बसली. आणि काही वेळानं विशालसुद्धा गुपचूप येऊन तसाच गाडीत बसला. शांत होऊन तो गाडी चालवत होता. आता पूर्ण रस्ताभर तो तिला काहीच नाही बोलला. आता काय बोलणार होता तो आणि कोणत्या तोंडानं बोलणार? जे बोलायची त्याला लाज वाटत होती तेच तर दामिनीनं केलं होतं. सगळ्या मर्यादा ओलांडल्या होत्या रुद्रवर प्रेम करून, आणि ज्याची भीती होती तेच घडलं होतं. दामिनीला रुद्रपासून तोडण्यास खूप उशीर झाला असं त्याला वाटलं. तिला तिथून आणण्यापूर्वीच त्या दोघांचं मिलन झालं होतं आणि हे मात्र घरच्यांना माहीत नव्हतं. आणि आता ते अशा प्रकारे समोर आलं होतं. निसर्गाने त्याचं काम केलं होतं. दामिनी प्रेग्नंट झाली होती आणि तिची पाळी उलटून 10-12 दिवस झाले होते. आणि आता तिनं हे तोंडानं न सांगताही हे सगळ्यांना कळणार होतं. आणि आता घरी गेल्यावर आई काळजीनं म्हणाली, विशाल काय म्हणाले डॉक्टर? दामिनी बरी आहे ना? ही चक्कर नेहमीसारखीच चक्कर होती ना? आणि दामिनी कुठे आहे? आता विशाल काहीच न बोलता तसाच खाली मान घालून गुपचूप जाऊन बेडरूममध्ये बसला. आईला तर त्याच्या वागण्याचं कोडं उलगडतच नव्हतं. आता दामिनीही आली त्याच्या पाठीमागे आणि तीसुद्धा तिच्या बेडरूममध्ये गुपचूप गेली. आता आईनं तिलाही विचारलं की दामिनी, अगं डॉक्टर काय म्हणाले? पण दामिनीनं सुद्धा काहीच नाही सांगितलं. तीसुद्धा तशीच शांत बसली होती तिच्या रूममध्ये विचार करत. आणि विशाल विचार करत होता, ज्याचा इतका तिरस्कार केला, जो मला नजरेसमोरही नको असतो, ज्याचं नाव काढलं तरी तळपायाची आग मस्तकात जाते, त्याचंच मूल दामिनीच्या पोटात वाढतंय. आता काय करणार? त्यांना दूर करण्यासाठी सगळे प्रयत्न करून झाले होते, पण शेवटी जे व्हायचं तेच झालं होतं. शेवटी देवाला सुद्धा हेच मंजूर असावं बहुतेक. आणि आता बाबासुद्धा इतक्यात बाहेरून आले आणि ते विशालला हाक मारून हॉलमध्ये बोलवत म्हणाले, विशाल, माझा मित्र आणि त्याची फॅमिली गुवाहाटीवरून निघत आहेत. 4 वाजताची त्यांची फ्लाईट आहे. रात्री 9पर्यंत येतील ते. तू त्यांना पिकअप करायला एअरपोर्टवर जा. आणि विशाल तसाच नाराज सुरात म्हणाला, बाबा आता त्याची काही गरज नाही. त्यांना फोन करून सांगा की येऊ नका. बाबा आश्चर्यचकित होऊन म्हणाले, विशाल असं का बोलतोस आणि तू इतका नाराज का आहेस? विशाल म्हणाला, बाबा आता दामिनीचं कुठेही लग्न करण्याची गरज नाही. आणि बाबा चक्रावून म्हणाले, विशाल अरे काय झालंय तुला? काही बोलशील का? सांगशील का नाही काही? आणि तूच तर म्हणाला होता की आपण दामिनीच्या लग्नाची घाई केली पाहिजे. आई म्हणाली, बघा ना, हॉस्पिटलमधून आल्यापासून हा असाच आहे, गप्प बसला आहे रूममध्ये. आणि तिकडे ती दामिनी, ती सुद्धा काही बोलत नाही. तीही तिच्या रूममध्ये शांत शांत बसली आहे. आणि काहीच न समजून बाबा म्हणाले, हॉस्पिटलमधून आला म्हणजे कोणाला नेलं होतं हॉस्पिटलमध्ये? विशाल? आणि विशाल म्हणाला, बाबा दामिनीला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. आणि असं म्हणून तो शांत बसला. आणि काय विशाल, बोल पटकन, असं बाबा म्हणाले. आता विशालला कोणत्या शब्दात सांगावं हे कळत नव्हतं. किती लाजीरवाणं आहे आईबाबांना ही गोष्ट सांगणं की त्यांची मुलगी लग्नाआधीच प्रेग्नंट आहे. आणि विशाल डोळे घट्ट मिटून म्हणाला, बाबा दामिनी is pregnant. आणि हे ऐकून आईबाबांच्या पायाखालची जमीनच सरकली आणि बाबा धक्का बसून सोफ्यावर बसले. आणि विशाल त्यांच्या पायाजवळ बसत म्हणाला, बाबा आता या अवस्थेत आपण काहीच करू शकत नाही. तुमच्या मित्राला आणि त्याच्या फॅमिलीला तिथेच थांबवा. आणि आता बाबा खूप चिडले आणि त्यांनी खूप चिडून जोरात दामिनीला हाक मारली, दामिनी. तशी दामिनी तिच्या बेडरूममध्येच लट्टदिशी हलली. दामिनी खाली ये, असं बाबा मोठ्याने म्हणाले. पण दामिनी घाबरून खाली येतच नव्हती. आणि तिची वाट न पाहता बाबा स्वतः वर गेले आणि आई त्यांना अडवत होती, अहो थांबा, मी आणते तिला खाली. कारण आता ते रागात तिचं काय करतील काय माहीत असं तिला वाटलं. पण बाबांनी मध्ये येणाऱ्या आईला बाजूला ढकलली आणि ते दामिनीच्या रूममध्ये गेले. तिच्या हाताला घट्ट पकडलं आणि तिला ओढतच खाली आणून हॉलमध्ये सोफ्यावर आपटली.
दामिनी पोटावर पडणार इतक्यात आईने तिला सावरलं आणि म्हणाली, अहो हे असं काय करताय, ऐका ना माझं, तुम्ही राग राग करून घेऊ नका. आता विशाल तर गप्पच बसला होता. त्याचं तर सगळेच इलाज खुंटले होते. दामिनी तशीच रडत होती. आता बाबा म्हणाले, शेण खाल्लंस? लग्ना अगोदर शेण खाल्लंस? नालायक कार्टी कुठली, तू जन्मताच मरून गेली असती तर बरं झालं असतं. अभिमानानं तुला लहानाची मोठी केली. तुझ्या झुंजार स्वभावाचा कायम मला अभिमान वाटायचा. तू माझा स्वाभिमान होतीस, पण आता तू कलंक आहेस माझ्या नावाला, माझ्या घराला. असं म्हणून बाबा तिच्यावर हात उगारायला गेले. इतक्यात विशालने त्यांना अडवलं आणि म्हणाला, बाबा तिच्यावर हात उगारू नका, तुम्ही शांत व्हा आणि खाली बसा, आपण शांततेत बोलूया. आता ती दोन जीवाची आहे. आईसुद्धा म्हणाली, अहो विशाल म्हणतोय ते बरोबर आहे, तुम्ही नका ना राग घालून घेऊ डोक्यात. आता चूक झाली आहे ना तिच्याकडून, अजूनही काही बिघडलेलं नाही, आपण तिचं लग्न रुद्रसोबत लावून देऊ. आणि बाबा म्हणाले, चूक नाही, घोड चूक झाली आहे तिची. प्रेम करते ना त्याच्यावर, हे प्रेम असं असतं का, वासनेनं आंधळं झालेलं? आणि हिच्या इतकाच तो सुद्धा दोषी आहे. आता मी त्याला सुद्धा सोडणार नाही जिवंत. असं म्हणून बाबा रागातच स्वतःची रायफल आणायला गेले. आणि आता इकडे दामिनीसुद्धा धावतच विशालच्या रूममध्ये गेली आणि तिने विशालची बंदूक आणली आणि स्वतःच्या डोक्याला लावून घरातून बाहेर जाणाऱ्या बाबांना मोठ्यानं म्हणाली, मागे फिरा बाबा, खबरदार जर तुम्ही रुद्रला काही केलं तर मी माझा जीव देईन आणि माझ्यासोबतच आमचं बाळसुद्धा मरेल. आता विशाल आणि आई घाबरले, कारण दामिनीच्या डोळ्यात सुद्धा अंगार फुलले होते. विशाल म्हणाला, दामिनी हे बघ, असा वेडेपणा अजिबात करू नकोस, पिस्तूल खाली टाक आणि इकडे पिस्तूल. दामिनी म्हणाली, अजिबात नाही देणार मी हे पिस्तूल, आज मी माझा जीव देणार म्हणजे देणार. तुम्ही मला सुखानं जगू देत नाही माझ्या रुद्रसोबत. मी किती ओरडून सांगितलं तुम्हाला, माझं त्याच्यावर प्रेम आहे, पण तुम्हाला कळतच नाही. का तुम्ही मला छळताय? मी जगेल तर रुद्रसोबत किंवा मी मरून जाईन माझ्या बाळासोबत. ही माझ्या आणि रुद्रच्या प्रेमाची निशाणी आहे. मी काहीही पाप केलेलं नाही. मी त्याला नवरा मानते आणि माझ्याच नवऱ्याचं बाळ माझ्या पोटात आहे आणि स्वतःच्याच नवऱ्याचं बाळ बायकोच्या पोटात असणं हे पाप नाही. तुम्ही का नाही हे समजून घेत हे सगळं? का वेड्यासारखं करताय? का माझ्या मागे हात धुवून लागला आहात? दामिनी आता बेंबीच्या देठापासून खूप ओरडून त्यांना सांगत होती आणि म्हणाली, मी तुम्हाला म्हणाले आहे ना, तुम्ही माझा पिच्छा सोडून द्या, तुम्ही नका माझ्या मागे येऊ, मला जाऊ द्या माझ्या रुद्रकडे. तुमचा आणि माझा कायमचा संबंध संपला. तुमच्या घराण्याला आणि तुमच्या नावाला जर मी कलंक असेल तर नको मला तुमचं नाव आणि नको तुमची घराण्याची शान आणि तुमच्या त्या घराण्याचा मोठेपणा आणि तो कलंक तुम्ही आत्ताच्या आत्तासुद्धा पुसून टाका. एकतर मला मारून टाका किंवा मी स्वतः मरेन, नाहीतर मला रुद्रकडे जाऊ द्या. खूप ऐकलं आता मी तुमचं. आता यापुढे अजिबात ऐकणार नाही. आणि तुम्ही तुमची मनमर्जी खूप केली, पण आता अजिबात नाही. आता माझ्या बाळाला त्याच्या बाबाकडे, त्याच्या घरी जाण्यापासून तुम्ही अडवू शकत नाही. बाबा, तुम्ही खूप चुकत आहात. लहानपणापासून आमच्यापासून दूर राहिलात आणि आताही आमच्याशी असं वागताय, वैरी असल्यासारखे. मी काय चूक केली? तुमच्याच घराण्याची अब्रू वाचवण्यासाठी मी त्याच्याजवळ राहायला गेले. त्याचा चांगुलपणा मला दिसला. मला त्याच्यासोबत प्रेम झालं. प्रेम झालं आणि मी मनापासून त्याला नवरा मानला आणि आम्ही लग्नही करणार होतो ना. मग तुम्ही का आडवे येत आहात? मी खुश आहे त्याच्यासोबत. तुम्ही मला कितीही श्रीमंत नवरा करून दिला तरी मी त्याच्यासोबत सुखी राहणार नाही. एक लक्षात ठेवा, मी आधी त्याला मनापासून नवरा मानला आहे आणि मगच त्याच्याशी एकरूप झाले आहे. आणि खबरदार जर कोणी याला पाप म्हणालं तर मी सगळ्यांचा जीव घेईन आणि स्वतःचाही जीव देईन. आणि मला आता रुद्रपासून कोणीच वेगळं करू शकत नाही. फक्त आणि फक्त मृत्यूच त्याच्यापासून वेगळं करू शकतो मला. आणि तिचं ते अक्राळ विक्राळ रूप पाहून सगळेच शॉक झाले होते. तिची ती पोटतिडकीची भाषा विशालला कळत होती. आता विशाल हळूच बाबांकडे गेला. ते एका जागी स्तब्ध होऊन उभा होते. आता दामिनीने त्यांचं नावच नाकारलं होतं, त्यांचं घराणंही नाकारलं होतं, त्यांच्याशी असलेले संबंध नाकारले होते. आता ते काय बोलणार होते? ते निशब्द झाले होते. आणि विशालने त्यांच्या हातातून रायफल काढून घेतली आणि तो हळूच दामिनीकडे गेला आणि तिच्याकडून बंदूक घेतली. आता दामिनी खूप रडत होती, रागानं थरथर कापत होती आणि रडत रडतच ती तिच्या बेडरूममध्ये गेली आणि दरवाजा लावून घेतला. आता बराच वेळ कोणीच काही बोलत नव्हतं आणि विशालने बाबांना शांत केलं, त्यांना समजावून सांगितलं आणि म्हणाला, बाबा, आता शेवटी दामिनीचं नशीब आणि ती, आपण करायचे ते सगळे प्रयत्न केले, पण बहुतेक ईश्वराला सुद्धा हेच मंजूर आहे की ती आणि रुद्र या दोघांचं लग्न व्हावं. बाबा, आता आपल्यापुढे दुसरा काहीच पर्याय नाही. जरा विचार करा. आता परिस्थिती आहे ती आहे.
ती परिस्थिती बदलणं आता आपल्या हातात नाही आणि म्हणून आपण ती परिस्थिती स्वीकारूया. माझं ऐका आणि शांत व्हा. आणि आता बाबांना शांत करून विशाल दामिनीकडे गेला आणि त्यानं दरवाजा वाजवला. तिनं दरवाजा उघडला नाही. दामिनी, दार उघड असं विशाल म्हणाला. दामिनी काहीच नाही बोलली. दादा, तू निघून जा इथून, मला कोणाशीच बोलायचं नाही. तुम्ही सगळे दुष्ट आहात. तुम्ही माझे नातेवाईक नाही, दुश्मन आहात. विशाल म्हणाला, दामिनी, आता आणखीन असलं काही बोलू नकोस, आईबाबांना वाईट वाटेल. दामिनी चिडून रडून म्हणाली, दादा, हे सगळं तुझ्यामुळं झालं आहे. तुझ्यामुळे रुद्र घरी आला. त्यानं माझं लग्न मोडलं तुला धडा शिकवण्यासाठी. मी तुझी बहीण आहे, हा माझा दोष आहे. तुझी शिक्षा मी भोगत होते त्याच्या घरी राहून. आणि आता प्रेम होणं आपल्या हातात असतं का, तूच सांग. झालं मला प्रेम त्याच्यासोबत, त्याचा चांगुलपणा पाहून. जो चांगुलपणा मला दिसतोय तो तुम्हाला दिसत नाही, त्याला मी काय करू? दादा, त्यानं मला कधीच वाकड्या नजरेनं पाहिलं नाही. त्यानं मला कधीच स्वतःहून हात लावला नाही. सगळ्यांच्या घाणेरड्या नजरेपासून तो मला प्रोटेक्ट करत होता, अगदी तुझ्यासारखा. तू जितकी माझी काळजी करतोस तितकीच तोही माझी काळजी करतो. तो सगळ्यांचा रिस्पेक्ट करतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो सगळ्यात जास्त माझा रिस्पेक्ट करतो. तो माझ्यासोबत प्रेमसुद्धा करत नव्हता, पण मीच वाहवत गेले. मला तो आवडायला लागला. मीच त्याच्या मागे लागले त्याला मिळवण्यासाठी आणि त्याला मिळवण्यासाठी त्याच्या गावीसुद्धा गेले आणि त्याला कायमचा स्वतःचा बनवण्यासाठी त्याच्याशी एकरूप झाले. दादा, माझं काय चुकलं तूच सांग. मला करू दे ना त्याच्याशी लग्न. मी तुमच्या दारात पुन्हा कधीच येणार नाही. माझं तोंडही मी तुम्हाला पुन्हा कधीच दाखवणार नाही. दामिनी आता खूपच रडून बोलत होती आणि खूपच मनापासून बोलत होती. आता हे सगळं ऐकून विशाल खरंच दुःखी झाला. खरंच दामिनी त्याच्यावर प्रेम करत होती. अगदी आत्म्याचं आत्म्यावर प्रेम असतं तसं प्रेम. हे विशालला समजत होतं की आता हे प्रेम आहे, आकर्षण नव्हतं हे. आणि तो म्हणाला, दामिनी शांत हो आणि दरवाजा उघड, मला तुझ्याशी बोलायचं आहे. दामिनी म्हणाली, पण मला तुझ्याशी काहीच नाही बोलायचं दादा, तू जा इथून. विशाल म्हणाला, दामिनी तुला माझी शपथ आहे, दरवाजा उघड. आणि तिनं दरवाजा उघडला आणि तशीच रडत बसली. विशालने तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि तिच्या हातात फोन देऊन म्हणाला, घे त्याला फोन कर आणि घरी बोलवून घे. तिला तर विश्वासच बसत नव्हता की हे सगळं विशाल बोलतोय. विशाल म्हणाला, अगं असं बघतेस काय, त्याला फोन कर आणि घे बोलवून. घाबरू नकोस, मी बाबांना समजावतो. आणि दामिनी म्हणाली, तू त्याला काही नाही करणार ना? आणि बाबांनी त्याला काही केलं तर? मला तुमच्यावर विश्वास नाही. आणि विशाल तिचा हात हातात घेऊन तिला वचन देत म्हणाला, कोणीही त्याला काहीच करणार नाही, त्याला बोलवून घे, मला त्याच्याशी बोलायचं आहे. आपण तिघेही बसून बोलूया.
दामिनी म्हणाली, दादा आता बोलण्यासारखं काहीच नाही. तू त्याला काहीही करणार नाहीस, कळलं? कारण यात त्याची चूक नाही. आधीच या घरात त्याचा खूप अपमान झाला आहे आणि आता तो येईल की नाही कुणास ठाऊक. विशाल म्हणाला, तो प्रेम करतो तुझ्यावर, मग यायला काय हरकत आहे? आता लग्नाची बोलणी करायची म्हणजे घरी तर यावंच लागेल. लग्नाची बोलणी रस्त्यावर किंवा हॉटेलमध्ये तर नाही होऊ शकत दामिनी. आणि हे ऐकून दामिनीला खूप आनंद झाला आणि ती विशालच्या मिठीत जाऊन रडायला लागली आणि म्हणाली, thank you दादा, खूप खूप thank you. तू मला समजून घेतलं, तू माझं प्रेम समजून घेतलं. आणि विशाल मनात म्हणाला, दामिनी, मी तुला समजून नाही घेतलं आणि मी त्यालाही माफ करणार नाही. मी फक्त आणि फक्त येणाऱ्या बाळाचा विचार केला आहे, कारण त्या बाळाला जन्माला आल्यावर त्याच्या वडिलांचं नाव मिळावं म्हणून मी हे करतोय. आणि मग विशालने पुन्हा तिच्या हातात फोन दिला आणि म्हणाला, फोन कर त्याला आणि घरी ये म्हणावं. दामिनीने रुद्रला फोन केला, पण हा विशालचा नंबर होता म्हणून रुद्रने फोन उचलला नाही. दामिनीने पुन्हा फोन केला, रुद्रने पुन्हा फोन कट केला. आता त्याला विशालचा नंबर पाहून सुद्धा राग येत होता. मग विशाल त्याच्या रूममध्ये गेला, तिचा फोन आणला आणि तिला देत म्हणाला, यावरून फोन कर. दामिनीने तिच्या नंबरवरून रुद्रला फोन लावला. तसा रुद्रने पहिल्या रिंगमध्येच फोन उचलला आणि ती म्हणाली, हॅलो रुद्र. आणि तिचा आवाज ऐकून रुद्र अधाशासारखा म्हणाला, हॅलो दामिनी, कशी आहेस तू? तुझा फोन तुला मिळाला का? तू बरी आहेस ना? आणि तुला आजच चक्कर आली होती का? मला कळलं आहे सगळं. का चक्कर आली होती तुला सांग ना. तू बरी आहेस का आता? पुन्हा जेवली नाहीस ना तू, म्हणूनच तुला चक्कर आली. तुला किती वेळा सांगितलं मी दामिनी की असं उपाशी राहू नकोस, तरी तू माझं ऐकणार नाहीस का? आता त्याची ही काळजी वजा बडबड विशालसुद्धा ऐकत होता आणि मनातच म्हणाला, याला कसं कळलं की आज दामिनीला चक्कर आली होती? म्हणजे नक्कीच यानं घरावर पाळत ठेवायला कोणातरी सांगितलं असणार. आणि दामिनी त्याला अडवत म्हणाली, रुद्र थांब जरा, श्वास घे, मी ठीक आहे आणि मी यासाठी तुला फोन केला आहे की तू घरी ये आत्ताच्या आत्ता. रुद्र काहीच न समजून म्हणाला, घरी? मी आणि तुझ्या? हे कसं शक्य आहे दामिनी? अगं अग्निहोत्री मला आता गेटच्या बाहेरसुद्धा उभा राहू देत नाही आणि मी जर तुझ्या घरी आलो आत्ता तर माझा एन्काउंटर करेल तो. दामिनी म्हणाली, रुद्र अरे दादानंच तुला बोलावलं आहे, खरंच तू ये ना, आत्ता मला त्यानं फोन करून तुला बोलवायला सांगितलं आहे. रुद्र म्हणाला, दामिनी यामागे नक्कीच अग्निहोत्रीचा काहीतरी डाव असणार, नाहीतर तो इतक्या सहज सरळ होणारातला नक्कीच नाही. तो गोड गोड बोलून तुला जाळ्यात घेईल आणि तुझं लग्न लावून देईन, असाच प्लॅन असणार त्याचा, बघच तू.
आता विशाल हे सगळं ऐकत होताच, त्याला थोडा रागही येत होता रुद्रचा. आणि आता रुद्रच्या पाठीमागून काही आवाजही येत होते मोबाईलमधूनच आणि विशालचे पोलिसी तिखट कान ते आवाज ऐकत होते आणि त्या आवाजावरून त्यानं लगेच ओळखलं की रुद्र आता कुठे बसला असेल. आणि त्याच्या खानाखुणा तर विशालला सगळ्या माहीत होता. आता दामिनी त्याला म्हणाली, रुद्र अरे आता तुला कोणीच घरात नाकारणार नाही. रुद्र म्हणाला, असा काय चमत्कार घडला आहे ग जे मला आता सगळे स्वीकारणार आहेत? आता दामिनी लाजली आणि म्हणाली, रुद्र असं फोनवर नाही सांगता येणार तो चमत्कार, ये ना तू, का असं करतोस? रुद्र म्हणाला, दामिनी अगं मला खरंच अग्निहोत्रीवर विश्वास नाही. आणि आता विशाल चिडला. तो उठला, त्यानं गाडीची चावी घेतली. फोन चालू आहे तोपर्यंतच त्याने गाडी स्टार्ट केली आणि तुफान वेगाने तो रुद्रच्या अड्ड्यावर गेला. रुद्र अजूनही दामिनीसोबतच बोलत होता. दामिनी म्हणाली, तुला सांगितलं ना रुद्र, दादा आता स्वीकारणार आहे आपलं नातं. आणि रुद्र म्हणाला, दुनिया इकडची तिकडे होईल पण तुझा दादा बदलणार नाही म्हणजे नाही, हे लिहून घे माझ्याकडून. अगं एक नंबरचा खुनशी आहे तो, असं तो म्हणाला. इतक्यात विशाल त्याच्या पाठीमागेच उभा राहून हे सगळं ऐकत होता. विशालला पाहून सगळे उठून उभा राहिले घाबरून. रुद्र आपला दामिनीशी बोलत बोलत विशालची बुराई करत होता. दामिनी रुद्रला समजावत म्हणाली, रुद्र तुला आपलं लग्न व्हायला हवं आहे ना? रुद्र म्हणाला, हो ग दामिनी, तो योग कधी येईल माझ्या आयुष्यात याचीच मी वाट पाहतोय. तू पळून येतेस का माझ्यासोबत? पण तू तयार नाहीस त्यासाठी सुद्धा. मला तर असंच वाटतं की सदा सर्वदा योग तुझाच घडावा, पण तुझा योग घडताना तुझा भाऊ आडवा न यावा. आणि हे ऐकून दामिनी खूप खूप हसली आणि रुद्रही हसत होता. आणि आता विशालने पुढे येऊन अचानक त्याच्या हातात बेडी ठोकली आणि रुद्रनं त्याच्याकडे फार चकित होऊन पाहिलं आणि विशालने त्याला ओढतच गाडीत बसवला आणि पुन्हा गाडी तुफान वेगाने विशालच्या घरी निघाली. आता पुढचा एपिसोड खूप रंजक असणार आहे आणि ऐकण्यासाठी आपल्या चॅनलची मेंबरशिप जॉईन करा, कारण काही दिवसच एपिसोड सगळ्यांसाठी खुले असतील आणि काही दिवसांनी मात्र फक्त मेंबरसाठी व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि तुम्हाला जर खरंच माझ्या story आवडत असतील तर नाममात्र शुल्क देऊन मेंबरशिप जॉईन करा.